आज आपण सर्वजण जागतिक divyang दिनाच्या निमित्तानं डिसेंट फाउंडेशन जुन्नर पुणे त्याचे प्रमुख संस्थापक सन्माननीय जितेंद्रजी बेडवई, अध्यक्ष महेंद्रजी बेडवई, त्यांचे सहकारी योगेशजी धर्मे, डॉक्टर अतार, त्याचप्रमाणे आदिनाथजी चव्हाण, कुशल करेवार, संतोष यादव यांनी आपणा सर्वांना divyang बांधवांना जे मोफत तीन चाकी इलेक्ट्रिक सायकलचं वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित केला, त्या निमित्ताने बोलवलं, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणारे आपणा सर्वांचे सहकारी, आपणा सर्वांचं भूषण आणि या तालुक्याचं वैभव, याच त्यांनी जागतिक स्तरावरती देखील खूप मोठं नाव मिळवलेलं आहे. मी आजच पहिल्यांदा त्यांचं हे नाव ऐकलं, डॉक्टर चेतनानंद. परंतु किती माणूस मोठा जरी झाला त्याच्यावेळी आपला एखादा मित्र असतो, घरातला असतो, तो आपल्या दृष्टीनं महाराजांची किती नामकरण झाली तर आमच्या दृष्टीनं पंकज महाराज गावडे हे कायम आमच्या हृदयात तुमचं नाव हे कोरलेलं असणार आहे. आणि पुढे पुढे तुम्ही किती मोठे झाला तर आम्हाला अभिमान आहे. व्यासपीठावर उपस्थित सत्यशील दादा शेरकर, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते शरदरावजी लेंडे साहेब, माऊली खंडागळे, अधिकाऱ्यांमध्ये विठ्ठलराव भोईर, त्याचप्रमाणे मोहितशेठ ढमाले, जाईताई खामकर, अंकुशराव आमले, गुलाबशेठ पारखे, दुसरे अधिकारी अश्विनीताई कुळमते, गणेशजी कदम, तुषारजी थोरात, त्याचप्रमाणे अंकुशराव आमले आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य आणि आपण समोर बसलेले divyang, त्यांच्या समेत आलेले त्यांचे सर्व सहकारी आणि ज्यांनी या कार्यक्रमाला चांगले योगदान दिलं, ती मिंडा कंपनी असेल किंवा ONGC company, उपस्थित बंधू भगिनींनो, तरुण सहकारी मित्र, पत्रकार बांधवांनो, अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना की आमचे मित्र जितेंद्र बेडवई आणि त्यांचे बंधू महेंद्रजी बेडवई यांनी डिसेंट फाउंडेशन स्थापन केलं, जवळपास 8 वर्ष झाले. परंतु पंकज महाराज माझा आणि जितू शेठचा परिचय हा शेतीच्या माध्यमातून, द्राक्षाच्या शेतीच्या माध्यमातून झाला.
आणि शेती क्षेत्रामध्ये देखील त्यांचे अतिशय चांगल्या प्रकारचं काम गोळेगाव आणि परिसरामध्ये शेतकऱ्यांसाठी त्यांनी खूप चांगल्या प्रकारचं काम केलं. परंतु शेती क्षेत्रामध्ये आपण जे काम करत आलो, 2 रुपये आपल्याला मिळत आले, त्याच्यामधून समाजाकरता काहीतरी करावं म्हणून त्यांनी डिसेंट फाउंडेशनची निर्मिती केली. आणि आज जसं किंवा गेल्या वर्षी त्यांनी दिव्यांगाकरता काम केलं, तशाच प्रकारे शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी काम केलं, शेतकऱ्यांकरता देखील चांगल्या प्रकारचं म्हणजे रेसिड्यू फ्री शेती कशी आपण करावी याबाबत त्यांनी मार्गदर्शन केलं, अवजारांचं वाटप केलं आणि विशेष करून कॅन्सरच्या संदर्भामध्ये देखील चांगल्या प्रकारचं प्रबोधन त्यांचं फाउंडेशन करत आले आणि यापुढे देखील करत राहील. आज जवळपास 120 सायकलींचं वाटप ज्यावेळी होत आहे तर क्वालिटी देखील आपण पाहिली की मधल्या काळामध्ये देखील अनेक ठिकाणी कॅम्प झाले आणि शासकीय देखील योजनांच्या माध्यमातून असं वाटप साहित्य होतं, पण आल्याला पाहिल्यानंतर मला तुमच्या या सायकलची क्वालिटी अतिशय दर्जेदार त्या ठिकाणी वाटलेली आहे. आणि निश्चित ज्यावेळी रस्त्याने या सायकली फिरतील त्यावेळी दोन दिव्यांग ज्यावेळी भेटतील तर सायकलीच्या क्वालिटीच्या बाबत निश्चित चर्चा होईल आणि त्यावेळी तुम्ही हे जे क्वालिटीचं वर्क करताय त्याला तोड नाही असं मी त्या ठिकाणी म्हणेन. आज या कार्यक्रमाला येत असताना आम्ही जवळपास 50 पेक्षा अधिक दिव्यांगांची नोंदणी केलेली होती आणि जितू शेठचा हा उपक्रम पाहिल्यानंतर माझी कन्या निलिमा आहे, त्याचप्रमाणे आमचे सहकारी संदीप निकम आहेत, संजयजी बडेकर आहेत, शंकरराव पिंगळे यांना मी सांगितलं आणि त्यांनी अनेक आंबेगाव शिरूरमधल्या दिव्यांगांचे फॉर्म भरून घेतले. ती संख्या देखील मोठी, परंतु कोटा मर्यादित असल्यामुळे 40-42 लोकांना आज या इलेक्ट्रिक सायकल मिळत असताना निश्चित त्यांना त्याचा लाभ होणार आहे. अजून वेटिंगवर बरेच आहेत, परंतु या पुढच्या काळामध्ये देखील आपण त्यांना मदत जरूर करू. परंतु सत्यशील दादा गेले, त्यांना मी मागे सांगितलं होतं महाराज की मी कारखान्याचा अध्यक्ष असताना शेतकऱ्याला चांगला बाजार दिल्यानंतर शिक्षण संस्थेला काही निधी दरवर्षी आपण शेतकऱ्याच्या ऊसाच्या पेमेंट मधून कपात करायचो. तसं विघ्नहरला देखील आता आहे. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही एक 4 वर्ष भाग विकास निधी म्हणून महाराज आम्ही एक फंड डेव्हलप केला आणि त्याच्यामधून जवळपास 18 कोटी रुपये हे शेतकऱ्याला अधिक पेमेंट दिल्यानंतर त्याच्यामधून तो फंड डेव्हलप झाला. त्याच्यामध्ये आपण ओढा नाला खोली करण्याच्या कामाचं देखील काम केलं. अनेक हायस्कूलला देखील आपण 5-5 लाख रुपये त्यावेळी दिला. मला आठवतं जुन्नरमध्ये आपण बेल्हेच्या शाळेत देखील 5 लाख दिले. निमगाव सावेच्या कॉलेजला आपण 11 लाख रुपये त्यावेळी कारखान्यामधून दिला. आता सत्यशील दादा गेलेत, परंतु मी त्यांना म्हटलं होतं, त्यांनी 2 वर्ष झालं का ऐकलं नाही की तुम्ही भाग विकास निधीच्या माध्यमातून एक टनाला 10-20 रुपये काहीतरी फंड आपण त्याच्यातून निर्माण करा. की समाजामध्ये असे काही लोक आहेत की जे रोज आपल्याकडे येतात गुलाब शेठ, आणि पेशंट ऍडमिट असतो, मग त्याला मदत करावी. का जो प्रधानमंत्री निधीमध्ये देखील तो आजार बसत नाही, मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देखील बसत नाही, आणि मग कार्यकर्ते फिरतात की याला काही ना काहीतरी मदत केली पाहिजे. त्यावेळी पैसे आणायचे कुठून? ज्याच्याकडे असेल तो खिशातले 2 रुपये आपल्याला देतच असतो, परंतु गरज तर असते पण पैसे द्यायचे कुठून? म्हणून माझ्या काळात निवडणुकीच्या काळामध्ये मी एक माझी संकल्पना मांडली होती लोकांच्या पुढे आणि त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला. परंतु एक थोडक्या मताने मी काही विजयी झालो नाही, कारण 2-3 प्रकारची तुम्ही सगळे वाचलेत, मला त्याच्या खोलत आहे. पण माझी एक संकल्पना अशी होती की ज्या कार्यक्रमाला मी जाईल त्यावेळी एक आमदार सहायता निधी नावाचा एक निधी आपण क्रिएट करता. मला सत्कार नको, पण मी इथं कार्यक्रमाला आलो, माझ्या झोळीत कुणी 1000-2000 रुपये जरी टाकले आणि रोज मी जर 20 कार्यक्रम केले आणि रोज माझ्याकडे 20,000 रुपये जरी त्या ठिकाणी जर आले तर ते ज्या लोकांना कुठल्याही नॉर्म्समध्ये तो बसणार नाही आजार किंवा त्याला मदत जी होते त्याला त्याच्यामधून ते पैसे द्यायचे, असा माझा संकल्प होता आणि तो आम्ही चालू ठेवणार आहे पुढच्या काळामध्ये. आणि म्हणून महाराजांना देखील मी विनंती करेल की तुम्ही आता या कार्यक्रमाला जात असतात, ठीक आहे, धार्मिक याला प्रचंड प्रमाणात लोक निधी देत असतात, पण माझी एक आपल्याला विनंती राहील की तुम्ही कोणतं फाउंडेशन असेल किंवा काय असेल, काही एक असा तुम्ही निधी निर्माण करा का पंकज महाराजांकडे लोक गेल्यानंतर जसं आमदार खासदार एखाद्या गावाला निधी देतो, परंतु तुमच्याकडे आल्यानंतर एखादा आजारी माणूस असेल तर त्याच्याकरता तुम्हाला काही ना काहीतरी त्या ठिकाणी देता आलं पाहिजे, अशी देखील माझी आपल्याला विनंती राहील. आणि आपण कारण जे कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे मंदिर उभारणीचं ते उंच भंडारा डोंगर, तिथं कोट्यवधी रुपये आपण गोळा करून दिले, तर असं देखील काहीतरी आपण करावं असं मला या निमित्ताने वाटतं. आपण हा अतिशय जितू शेठ चांगल्या प्रकारचा कार्यक्रम करत आहात, त्याला देखील मी मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मी आता डिक्लेअर करत नाही, परंतु माझं आणि आमच्या कन्येचं बोलणं झालेलं आहे. तुमच्या आजच्या कार्यक्रमाला फुलना फुलाची पाकळी आम्ही आज देखील याच्या निमित्ताने देणार आहोत. तुमच्या या कार्यक्रमात मी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.
आदरणीय जाईताईंना जे काम मी जवळून त्यांचं पाहिलेलं आहे की टाकळी हाजीला त्यांनी जी शाळा चालवतात, कॉलेज चालवतात, त्याला त्या ठिकाणी तोड नाही. आपण देखील कधी ना कधीतरी ही जे आमची तर भाषण आपण काय माहितोच, परंतु त्यांचा देखील उपक्रम जाऊन पाहावा. आणि मला एकच करायची की ज्यावेळी अशी समाजामधील दिव्यांग लोक चांगलं काम करतायत, तुमच्या कुटुंबामध्ये ज्यावेळी आनंद सोहळा असेल त्यावेळी 2 रुपये वाढदिवसाला कमी खर्च करा, पण काही ना काहीतरी फुलना फुलाची पाकळी म्हणून दिव्यांगांकरता जी लोक काम करतात त्यांना आपल्या ह्याच्यातलं काहीतरी योगदान त्या ठिकाणी द्यावं, असं देखील मला या निमित्ताने विनंती करायची. आणि मला या निमित्ताने एक कॅन्सरच्या संदर्भात एक उपक्रम आपल्याला हातामध्ये घ्यायचा महाराज. त्या जसं डिसेंट फाउंडेशननी महिलांच्या ब्रेस्ट कॅन्सरच्या संदर्भात टेस्टिंग केलं, त्याच्यात योग्य उपचार मिळाले, तसंच आता 9 ते 14 वयोगटात आणि 14 ते 26 वयोगटातील ज्या अविवाहित मुली आहेत त्यांच्याकरता देखील सिरमने HPV vaccine develop केलेलं आहे. मार्केटमध्ये त्याची किंमत काहीतरी 2500 रुपयाच्या दरम्यान आहे आणि त्याचे 2 डोस, आज एक घेतला का 6 महिन्यांनी दुसरा, ते जर त्या मुलींना जर तो डोस दिला तर आयुष्यामध्ये त्यांना गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही. तर यासाठी देखील आपण या डिसेंट फाउंडेशनने पुढाकार घ्यावा. आणि पवार साहेबांनी मधल्या काळात जवळपास 5000 व्हॅक्सिन पक्षाच्या डॉक्टर सेलच्या माध्यमातून दिल्या होत्या. तर निश्चित जितू शेठ आपण सोबत जाऊ आणि पवार साहेब असतील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब असतील, त्यांच्या कानावर मी हा विषय घातलाय. तर आपल्याला या डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या या परिसरातील मुलींना आपण HPV vaccine या ठिकाणी देऊ आणि त्याच्यामधून अनेक मुलींना चांगले निरोगी आरोग्य त्या ठिकाणी लाभेल अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. तुमच्या या कार्यक्रमात मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.